नमस्कार मंडळी, आज आपण खुरसणी घालून वांग्याचे काळ्या मसाल्यात कालवण करणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन कांदे उभे चिरून घेतले आहेत. त्याच्यात अर्धा टेबलस्पून तेल घालून कांदा परतून घेत आहे. तोपर्यंत आपण दुसरे मसाले बघूया. इथे मी एक चमचा खुरसणी घेतली आहे, एक चमचा धने घेतले आहेत. धने आणि खुरसणी आपण एकत्र भाजून घेणार आहोत. कोरडे भाजायचे आहे आपल्याला, तेलाचा वापर नाही करायचा. इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या, ओल्या खोबऱ्याचे तुकडे आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि मुठभर कोथिंबीर हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. आता पुढचे मसाले बघूया. इथे मी एक चमचा मालवणी मसाला घेतला आहे, एक चमचा काळा मसाला घेतला आहे आणि इथे पाव किलो वांगी आहेत. वांगी स्वच्छ धुवून मी एका वांग्याचे चार भाग केले आहे. त्याच्यामध्ये आपण मसाला भरून कालवण करणार आहोत. इथे कांदा आपला खरपूस भाजून झाला आहे. याला आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे धने आणि खुरसणी एकत्र भाजून घेत आहोत आपण. चांगले भाजून घेतल्यावरती याला सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तव्यावर मी आता एक चमचा तेल घातले आहे. त्याच्यात मी आता खोबऱ्याचे तुकडे घालते. खोबऱ्याचे तुकडे आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. सगळ्या बाजूने छान परतून घ्यायचे आहे. खोबरे आपले जाळायचे नाही आहे आपल्याला. हे बघा, खोबरे आपले आता लालसर झाले आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या आणि लसूण घातले आहे. याचा फक्त कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे, तर थोडेसे आपण परतून घेणार आहोत याला. याला पण मी आता प्लेटमध्ये काढून घेते. आता मी कोथिंबीर घातली आहे, तिलासुद्धा थोडीशी आपण परतून घेऊन काढून घेऊया. आता कांदा आणि खोबरे आपण पहिले वाटून घेणार आहोत. त्याच्यानंतर मिरच्या आणि लसूण, कोथिंबीर हे आपण वाटणार आहोत. पण त्याच्या आधी आपल्याला वाटायचे आहे धने आणि खुरसणी. तर त्याच्या आधी आपण धने आणि खुरसणी आपण कोरडे वाटून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण कांदा, खोबरे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर वाटून घेणार आहोत. तर काळा मसाला आपला वाटून झाला आहे. तर याच्यामध्ये मी थोडासा काळा मसाला आणि थोडासा मालवणी मसाला, चवीपुरते मीठ आणि हळद घालून आपण हा मसाला वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. तर याला वांग्यामध्ये मी मसाला भरून घेते.
पातेलं मी अगोदरच गॅसवर ठेवले होते आणि तेलही टाकून ठेवले आहेत दोन पळी. तेल आता आपले चांगले गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये मी भरलेली वांगी सोडते. वांगी आपण छान तेलात परतून घेणार आहोत. वांगी तेलात परतल्याने छान शिजून निघतात, गळून गेल्यासारखी नाही वाटत आणि वांग्याला चवसुद्धा खूप छान लागते. त्यामुळे आपण त्याला छान परतून घेणार आहोत दोन तीन मिनिटे. वांग्याचा रंगही बदलला आहे. आता याच्यामध्ये आपण वाटलेला काळा मसाला घालणार आहोत. तर काळा मसाला मी याच्यामध्ये घालते. मसाला आता आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी आपले लाल मसाले घालूया, म्हणजे एक चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा काळा मसाला. दोन्ही मसाले घालून पुन्हा एकदा छान परतून घेऊया. टाकलेला मसाला आता आपण पूर्ण एकजीव करून घेऊया. मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे आपल्याला. दोन मिनिट होऊन देऊया. साईडला तेल सुटले आहे बघा. मसाला आता आपला छान परतून झाला आहे. याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालते. मीठ घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. मीठ सगळीकडे आपले सारखे लागले पाहिजे. आता याच्यामध्ये मी दीड ग्लास पाणी घालते. पाणी आपल्या गरजेनुसार घ्या. छान याला पळीने एकदा चांगले ढवळून घेऊया. पाच मिनिटे उकळी येऊन देऊया याला. हे बघा, वांग्याच्या रसाला आता छान उकळी आली आहे. वांगी शिजायला आपल्याला जास्त वेळ नाही लागत, कारण वांगी आपण छान तेलामध्ये परतून घेतली होती, त्यामुळे वांगी त्याच्यातच शिजून निघतात. आणि रसासुद्धा आपण छान परतून घेतला होता तेलामध्येच. तर आपला वांग्याचा रस्सा आता झाला आहे. आपण वांगी चेक करूया शिजली की नाही ती. थोडा थंड पाण्यामध्ये हात बुडवून मी बघते. वांगी बघा किती छान शिजली आहे आपली. तेलात परतल्याने वांगी किती छान दिसत आहे, असा गाळ नाही दिसत आहे वांग्याचा झालेला. परफेक्ट वांग शिजलं आहे आपलं, छान दिसत आहे ना. चला आता हे वांग आपण त्याच्यामध्ये ॲड करूया आणि याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत.
खुरसणी घालून वांग्याचे कालवण आता आपले तयार झाले आहे. गॅस मी बंद करते. हा रस्सा तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, खूप छान लागतो. घरी नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.